Hello Friends, नमस्कार. The tasty dish तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण Juicer किंवा मिक्सरचा वापर न करता मोसंबीचा फ्रेश ज्यूस कसा काढायचा ते पाहणार आहोत. यासाठी इथे मी एक किलो मोसंबी घेतलेली आहे. मोसंबी आधी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची. आता मोसंबीचं साल काढून घेऊ आपण. मोसंबीचं साल हाताने काढण्यासाठी बराच वेळ लागतो, त्यामुळे चाकूने मोसंबीच्या सालीवर याप्रमाणे असं कट करून घ्यायचं. मोसंबी चिरायची नाही आपल्याला, फक्त मोसंबीच्या सालीवर कट करून घ्यायचं आहे. याप्रमाणे कट करून घेतल्यामुळे मोसंबीचं साल खूप लवकर निघतं. इथे तुम्ही पाहू शकता. याप्रमाणे कट करून घेतलं तर एक किलो मोसंबीचं साल फक्त पाच मिनिटात आपण काढून घेऊ शकतो. मोसंबीचं असं साल काढून घेतल्यानंतर याच्या खाली जो देठाचा भाग आहे तो आपण चाकूने काढून घेऊ. सगळ्या मोसंबीचे साल असे काढून घेतलेले आहेत. आता या मोसंबीच्या आपण फोडी करून घेऊ. अशा फोडी करून घेतल्यानंतर यातल्या बिया आपल्याला वेगळ्या करून घ्यायच्या आहेत आणि याचा जो चोथा आहे तो पण मी थोडा वेगळा करून घेत आहे. याचा चोथा वेगळा केला नाही तरी चालतो. याप्रमाणे सगळ्या मोसंबीच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. मी अशा सगळ्या बिया काढून घेते. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोर असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. याप्रमाणे सगळ्या मोसंबीच्या बिया आणि चोथा वेगळा करून घेतलेला आहे. आता एक स्ट्रिंग चॉपर घेतलेला आहे. याला जी ब्लेड असते ती याला अशी लावून घ्यायची आणि यामध्ये आपण ज्या मोसंबीच्या फोडी करून ठेवलेल्या आहेत त्या थोड्या थोड्या टाकून आपल्याला याचा ज्यूस करून घ्यायचा आहे. या चॉपरमध्ये मोसंबीचा ज्यूस खूप लवकर निघतो. फक्त यामध्ये बिया वेगळ्या करून टाकायच्या. या चॉपरमध्ये बिया क्रश होत नाहीत, पण क्रश झाल्या तर मग मोसंबीचा ज्यूस कडवट होऊ शकतो, म्हणून बिया वेगळ्या केलेल्या आहेत. याचा चोथा वेगळा केला नाही तरी चालतो, कारण आपल्याला हा ज्यूस नंतर गाळूनच घ्यायचा आहे. याप्रमाणे मोसंबीचा ज्यूस असा करून घेतल्यानंतर यात परत थोड्या फोडी टाकून आपण याचा ज्यूस करून घेऊ आणि हा ज्यूस आता आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. हा ज्यूस करण्यासाठी थोडी मेहनत आहे, म्हणजे याच्या बिया वगैरे वेगळ्या कराव्या लागतात, पण Juicer किंवा मिक्सर नसेल तर याप्रमाणे आपण ज्यूस तयार करून घेऊ शकतो. मस्त ज्यूस तयार होतो असा पण. आता हा ज्यूस आपण बाउलमध्ये काढून घेऊ. असा सगळ्या मोसंबीचा ज्यूस काढून घेतलेला आहे. आता हा ज्यूस आपल्याला गाळून घ्यायचा आहे. यासाठी एक स्टीलची गाळणी घेतलेली आहे मी. यामध्ये हा ज्यूस थोडा थोडा टाकून चमच्याने दाबून आपल्याला याचा ज्यूस काढून घ्यायचा आहे. या मोसंबी गोड आहेत म्हणून यामध्ये मी साखर घातलेली नाही आहे. तुम्ही घेतलेली मोसंबी जर का आंबट असेल तर यामध्ये तुम्ही पिठी साखर पण घालू शकता चवीप्रमाणे.
असा चमच्याने दाबून याचा ज्यूस काढून घ्यायचा. याप्रमाणे खूप लवकर याचा ज्यूस निघतो. इथे पहा तुम्ही, मोसंबीचा ज्यूस पिण्यापेक्षा मोसंबी नुसतीच खाल्लेली हेल्थसाठी चांगली असते. पण कधीकधी ज्येष्ठ मंडळींसाठी किंवा आजारी व्यक्तींसाठी आपल्याला मोसंबीचा ज्यूस काढायचा असेल आणि आपल्याकडे जर का Juicer आणि मिक्सर नसेल तर याप्रमाणे आपण मोसंबीचा ज्यूस काढून घेऊ शकतो. असा ज्यूस काढून घेतलेला आहे. आता हा ज्यूस आपण ग्लासमध्ये काढून घेऊ. यामध्ये साखर न घालता पण हा मोसंबीचा ज्यूस खूप टेस्टी लागतो. याप्रमाणे तुम्ही असा ज्यूस नक्की तयार करून पहा. याप्रमाणेच तुम्ही संत्रीचा ज्यूस पण तयार करून घेऊ शकता, पण वेगळी पद्धत आहे. हा संत्रीचा ज्यूस कसा तयार करायचा याच्या रेसिपीची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.